नमस्कार, आज आपण कोबीपासून असा भारी पदार्थ बनवणार आहोत. तुम्ही फाय स्टार हॉटेलमध्ये जात असाल किंवा कॅफेमध्ये स्नॅक्स स्टार्टर मागवत असाल त्यापेक्षा अगदी भारी हा पदार्थ घरात तयार होतो आणि अगदी पौष्टिक पण सर्वांनाच आवडेल असा पदार्थ तयार होतो. इथं मी एक लहानसा कोबी असा बारीक कापून घेतलाय चॉपरमधून, थोडासा गाजर, एक दोन गाजर चॉपरमधूनच बारीक कट करून घेतले. ह्या हा पदार्थ करायला तुम्हाला थकावा पण लागणार नाही. चॉपरचा वापर केला अगदी झटपट कोबी, गाजर, शिमला मिरची, कांदा ज्या तुम्हाला भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही टाकू शकता ह्या पदार्थामध्ये, अगदी छान होतो. इथं मी पनीर घेतले, दीडशे ग्रॅम पनीर असं बारीक किसून घेतले. कांदा घेतलाय, एक मोठा कांदा बारीक कापून घेतलाय, चॉपरमधूनच कापून घेतलाय. कोबी चॉपरमधून कापली, गाजर, शिमला मिरची एक मोठं पातेलं घेऊन घेतलंय, त्यात हा कोबी टाकायचा आपल्याला. जेवढ्या आपण भाज्या कापून ठेवल्या तेवढ्या कोबीबरोबर सगळ्या मी मिक्स करते एकत्र. त्याबरोबर पनीरसुद्धा. अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे, एक मोठा चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा ओरिगॅनो. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही म्हणाल मीठ नाही टाकलंय, आपण जेव्हा पदार्थ बनवायला तयार करायला सुरुवात करूया तेव्हा मीठ टाकायचं आहे आपल्याला, नाही तर कोबीला पाणी सुटतं आणि आपला पदार्थ मिळमिळीत होऊ शकतो. आधी आपण हे प जे जिन्नस टाकतोय मसाले ते आधी मिक्स करून घेऊया आणि नंतर आपण शेवटी मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता आपण हे सारण बाजूला ठेवून देऊया पाच मिनिटं आणि पदार्थाची दुसरी तयारी करून घेऊया. पदार्थ आपला अगदी पौष्टिक बनण्यासाठी लहान मुलांना मोठ्यांना पचेल असा आपण पदार्थ बनवतोय, म्हणून आपण गव्हाच्या पिठाचा वापर करतोय. इथं मी दोन वाटी गव्हाचं पीठ छान मळून ठेवले, तुम्ही बघू शकता. खूप पातळ नाही, खूप मऊ पण नाही, असं छान पीठ मळून ठेवलेलं आहे मी. आपल्या पदार्थासाठी पीठ मळून झालं की मग आपण ह्या सारणामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकते आणि हलवून घेते हलक्या हाताने. तुम्हाला जेव्हा पदार्थ तयार करायचा आहे तेव्हाच मीठ टाका, नाही तर कोबीला पाणी सुटतं. आणि हे सारण उरलं तर लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे जास्त पाणी सुटणार नाही आणि तुम्ही केव्हाही अगदी दोन तीन दिवससुद्धा हे सारण छान राहतं फ्रीजमध्ये ठेवून दिलं तर. तुम्ही केव्हाही पदार्थ बनवून मुलांना देऊ शकता. इथं मी पोळपाटावर कणिक छान मळून घेते आणि अगदी आपल्याला छान लहान लहान बॉल तयार करून घ्यायचे, अगदी छोटे छोटे.
हा पदार्थ इतका छान होतो की मुलं तर खूपच खुश होतील. आता याच्या लहानशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आपल्याला, अगदी पातळ अशा अशी छानशी पातळशी पारी लाटून घेतलेली आहे पुरीसारखी. त्यात आता आपण हे सारण मध्यभागी ठेवायचं आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील, मुलांना ज्या भाज्या मुलं खात नसतील तुम्ही अशा प्रकारे देऊ शकता. कुठल्याही भाज्या टाकून हा पदार्थ तुम्हाला करता येईल. जशी आपण बाटी तयार करतो तशाच प्रकारे थोडंसं पीठ काढून घेतलं तरी चालेल. बघा, मोमोज वगैरे खाण्यापेक्षा हे पदार्थ, असा पदार्थ देऊन बघा. बऱ्यापैकी सारण भरायचं आहे आपल्याला या गव्हाचं पीठ आणि भरपूर भाज्या, अगदी पौष्टिक पदार्थ तुमचे मुलं खाऊन खुश पण होतील आणि तुम्हाला पण चिंता राहणार नाही मुलांच्या वाढीची वगैरे. सगळे पौष्टिक पदार्थ जर मुलांच्या पोटात गेले तर मुलांची वाढ पण छान होते.
मी एक तवा गरम करून घेतलाय, नॉनस्टिकचा तवा आहे. त्यावर आपण आता छान जे बनवून ठेवलंय पदार्थ तो ठेवून द्यायचा आहे बाटीसारखा. जास्त तेल लागत नाही ह्या पदार्थाला. तुम्हाला जर ह्या पदार्थामध्ये मुलांसाठी चीज वगैरे टाकायचं असेल, तुम्ही बाटी तयार करताना त्या सारणामध्ये चीज पण टाकू शकता. अगदी मुलं तर खूपच खुश होतील. तुम्हाला तेलामध्ये शेकायचं असेल तुम्ही तेलामध्ये शेकू शकता, बटर लावून शेकू शेकू शकता. छान होतो हा पदार्थ अगदी कमी तेलामध्ये. बघा आपली बाटी किती छान झालेली आहे. बाहेर सुद्धा तुम्हाला असा नाश्ता मिळणार नाही, इतका छान नाश्ता तयार झाला, अगदी झटपट होतो. बघा बटर लावून किती छान कलर आलाय आपल्या पदार्थाला. अगदी मंद आचेवर शेकायचा आहे आपण. बटर तेल काही लावा, तुम्हाला जे आवडत असेल, मुलांना जे द्यायचं असेल तुम्हाला. बघा आपला कोबीपासून पदार्थ एकदम छान तयार आहे. अगदी बाहेर पिझ्झा बाटी वगैरे खा खात असाल तुम्ही त्यापेक्षा अगदी टेस्टी पदार्थ तयार झालाय. मुलांना थोडीशी शेजवान चटणीबरोबर हा पदार्थ तुम्ही दिला, सॉस शेजवान चटणी एकत्र मिक्स करून खूप मुलं खुश होतील. मुलांना भूक लागली असेल झटपट कोबीपासून, कोबी तर आता बाजारात अगदी दहा रुपयापासून मोठाच्या मोठा कोबी तर मिळतोय आपल्याला. मुलांसाठी हा पदार्थ नक्कीच बनवून बघा, मुलं मोठे सर्वच खुश होतील. अगदी पौष्टिक पदार्थ आज मी तुमच्याबरोबर शेअर केलाय. रेसिपी आवडली असेल लाईक शेअर करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.